नमस्कार मित्रांनो, माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याच जणाला कन्फ्युजन होते, आपलं आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे, महा डी बी टीद्वारे किंवा डायरेक्ट बँक ट्रान्सफर याद्वारे कोणत्या बँकेत पैसे पडत आहेत याविषयी कन्फ्युजन असते. ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपण आज आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे किंवा आहे की नाही याविषयी चेक करणार आहोत. चला तर मग आपण थेट क्रोम मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर यूज ओपन करा. यामध्ये आधार टाईप करा, आधार आधार टाईप करा, आधार किंवा आधार कार्ड टाईप केलं तरी चालते. इथं पहिलं ऑप्शन येते आधार, यावर क्लिक करा. मग असा पेज येईल आप आपल्यासमोर. या खाली स्क्रोल करत गेल्यात आधार सर्व्हिस वगैरे येते, ते आधार सर्व्हिस, गेट आधार वगैरे, यावर क्लिक न करता डाव्या कोपऱ्यामध्ये तर माय आधार दिसते बघा, यावर क्लिक करा. यामध्ये दिसते बँक सीडिंग स्टेटस, त्यावर क्लिक करा. मग असा पेज निर्माण येईल तुमच्यासमोर. लॉग इनवर क्लिक करा. इथं आधार नंबर टाका तुमचा, इथं कॅप्चर टाका आणि लॉग इनवर टिक करा. कॅप्चर कोड जसा आहे तसा टाका, म्हणजे चुकणार नाही. इथं ओ टी पी टाका. कॅप्चर टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करा. लॉग इन बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा पेज निर्माण येईल. Document upload, Aadhaar, Aadhaar download, Aadhaar P V C card, Aadhaar address address update हे तुम्हाला ऑप्शन मिळतील. इथं आहे बँक सीडिंग, आपण याच्यावर बघणार आहोत बँक सीडिंग स्टेटस, यावर आपण तुम्ही क्लिक करा.
इथे तुमचं दाखवू शकते बा, आधार नंबर दाखवल, त्या बँक कोणत्या बँकेला आहे आणि ॲक्टिव्ह. इथे अनॲक्टिव्ह असेल तर तिथे के वाय सी करणे गरजेचं आहे. जर के वाय सी ॲक्टिव्ह असेल तर के वाय सी करण्याची गरज नाही. तुमचं बँक तुमच्या आधारला बँक लिंक आहे असं समजायचं. माहिती आवडल्यास माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलला लाईक करा, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.